तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
पावसाचे आभाळ भरलेच नाही, शेतकऱ्यांवर टंचाईचे सावट. जळगाव जामोद तालुक्यासह जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये यंदा पावसाने फारसे दर्शन दिले नाही. इतर जिल्ह्यांमध्ये समाधानकारक पर्जन्यमान झाल्याचे चित्र असले तरी जळगाव व त्याच्या शेजारील तालुक्यात मात्र आभाळ फक्त गरजत राहिले. नेहमीप्रमाणे अठ्ठावीस जून ते पंचवीस जुलै या कालावधीत जोरदार पावसाची अपेक्षा असते, पण यंदा तो पूर्णपणे फसला. दिवसेंदिवस शेतकऱ्यांची चिंता वाढत आहे. पेरण्याचे योग्य वेळात काम होणे गरजेचे असते, पण आवश्यक पाणीच उपलब्ध नसल्याने जमिनी कोरड्या पडल्या आहेत. ज्या भागात थोडाफार पाऊस झाला तिथेही पीक पाण्याची स्थिती अत्यंत नाजूक आहे. नद्या, नाले आणि धरणे कोरडीच. तालुक्यातील प्रमुख नद्या आणि नाले पूर्णपणे कोरडे पडले आहेत. धरणांतूनही फारशी वाढ झालेली नाही. पावसाच्या अभावामुळे सिंचनाची आशा धूसर झाली आहे. दोन ऑगस्टपर्यंत तरी पावसाचा पत्ता नाही, असे हवामान खात्याचे अंदाज आहेत. त्यामुळे जळगाव जिल्ह्यातील ग्रामीण भागात दुष्काळसदृश स्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. स्थानिक प्रशासनाकडून अजूनही ठोस उपाययोजना झालेली नाही. काही भागात टँकरने पाणीपुरवठा केला जात असला तरी तो पुरेसा नाही. दरवर्षीप्रमाणे शेतकऱ्यांना दिली जाणारी आश्वासने यंदाही हवेतच विरून जाताना दिसत आहेत. जळगाव उन्नतीचा मार्ग पाण्यावरच अवलंबून. जळगाव हा मुख्यतः कृषी प्रधान जिल्हा आहे. येथे शेतीवर अवलंबून असलेला मोठा वर्ग आहे. पाऊस झाल्यास फक्त पीकच नव्हे तर रोजगार, अन्नधान्य आणि जनावरांसाठी चारा या सर्व गोष्टींवर परिणाम होतो. यंदा निसर्गाने दगा दिल्याने जळगावच्या उन्नतीचा प्रश्नच निर्माण झाला आहे. स्थानिक शेतकरी वर्ग हवालदिल झाला असून शासनाने तत्काळ कृती आराखडा तयार करून जलस्रोतांची पुनर्बांधणी, टँकर सेवा वाढवणे आणि आर्थिक मदतीचे पॅकेज जाहीर करावे, अशी मागणी जोर धरू लागली आहे. पुढील उपाययोजना आणि धोरणांची गरज. वाढत्या हवामान बदलामुळे अशा स्थिती वारंवार येण्याची शक्यता आहे. त्यामुळे दीर्घकालीन जलसंधारण योजना, सूक्ष्म सिंचन पद्धतीचा वापर आणि जलव्यवस्थापन याकडे शासनाने गांभीर्याने पाहणे गरजेचे आहे. अन्यथा दरवर्षी शेतकरी संकटाच्या गर्तेत अडकणार हे निश्चित आहे. सध्या तरी जळगाव जिल्ह्यातील आभाळ पावसाच्या प्रतीक्षेत आहे.
पाण्याविना जळगावचा शेतकरी आणि सामान्य जनतेचा जीव अक्षरशः टांगणीला लागलेला आहे. शासनाच्या तत्परतेवरच पुढील दिशा अवलंबून आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.